13 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून अज्ञात चोरट्यांनी शिलाई मशीनची चोरी केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी सुपाबाई शिवराम अंतुर्लीकर खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य शेख शोयब शेख मुख्तार यांनी तक्रार दाखल केली आहे. तालुक्यातील वाघाडी येथे सुपाबाई शिवराम अंतुर्लीकर खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत ITIच्या सेविंग टेक्नॉलॉजी या विषयासाठी 22 शिलाई मशीन ठेवलेली आहेत. 8 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट 2024 रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी अनधिकृत प्रवेश करून 22 पैकी 6 मशीनची चोरी केली. दरम्यान 6 मशीनपैकी 4 मशीन बाजूच्या शेतात पडलेले आढळून आले असून 10,000 रुपये किमतीचे 2 शिलाई मशीन कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रमोद ईशी करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.